तर welcome guys, new video. तर फायनली मित्रांनो आपले तीन दिवस झाले कांदा उपटायचं काम चालू होतं. तर फायनली काल ते पूर्ण संपलेलं आहे. कालच्या व्हिडिओ तुम्ही बघितलं असेल, आम्ही घरच्या घरी ते कांद्याला वगैरे लावून घेतलेले होते. तर घरच्या घरी आम्ही कांदे वगैरे लावून घेतले, अजून काही कांदे उरले त्याला आता आपण दुसऱ्या ठिकाणी शेत तयार करणार आहोत कांद्यासाठी. ते ते फक्त मित्रांनो व्हाईट कांदे, व्हाईट कांद्यासाठी आपण शेत तयार करणार, तिथं खत वगैरे टाकू, ते शेत बांधू, मग तिथं लावू. आता नदीच्या काठी आपलं शेत होतं, तिथं सोपान जे काय आपण तोर लावलेले आहे, बघू शकतो तोरचे काड्या आहे, जे काय तोर लावलेले ते तोर तर आपण ठोकून वगैरे घरी नेले, पण जे तोरचे काड्या आहे मित्रांनो ते आपल्याला नडत आहे.
पूर्ण बघू शकतो.
तर मित्रांनो हे तोरचे काड्या आहे, म्हणजे तोरचे काढल्याशि काढल्याशिवाय दुसरं काय आपण काम करू शकत नाही. तर आपण काल आपले कांदे वगैरे लावून झालेले आहे. आज आपण पूर्ण हे बघू शकतो एवढं पूर्ण शेत आहे आणि ते तिकडं तोरच्या काड्या पडलेल्या, त्या दिवशी आपण तोर ठोकलेल्या, ते तोरचे काडे येऊन इकडे ठेवायचे आणि पूर्ण चिमट्याने काढायचे. तर बघू शकतात सोपान चालू झाला चिमट्याने काढायला. हे बघू शकतात कशा प्रकारे काढले जाते. इथं काय टाकणार आहे मग?
कोंडे बैलांसाठी चारा.
मग आज पूर्ण हे वावर निघून जाईल.
असं वखरायचं नाही याला, पाक करायचं पण आज.
मग आज काय काढायचं आणि ते काड्या इकडे ठेवायचं आहे आणि वकरायचं कधी उद्या.
हम्म. नाही ना, आताच वखरायचं ना, आज झालं पाहिजे सगळं काम.
म्हणजे मित्रांनो आज काड्या काढून आणि ते काड्या इकडे ठेवून पूर्ण वावर प्लेन करून बैलांना लावून वखरावं लागेल, तेव्हा मग इथं बैलांचा चारा टाकण्यात येईल. तर ठीक आहे, चला आपण पण सोपानची मदत करूया, पटापट होऊन जाईल. मग आपण काड्या तिथं पण तिकडे ठेवूया, पटापट होऊन जाईल. चला तर मित्रांनो इथं आपलं काड्या उचलत चालू झालेलं आहे, कारण की सोपान तिकडं चिमट्याने ते उपटतोय. आपण पटापट हे काड्या तिकडं साईडला नेऊन ठेवून देऊया. तर चला भरपूर साऱ्या काड्या आहेत, तोरच्याच काड्या आहे मित्रांनो आपल्या, जे आपण तोर ठोकलेले त्याचेच काड्या या सुकल्या आहेत पूर्ण उन्हाने, ओले होते अरे आधी हिरवगार पूर्ण, आता ते उन्हाने पूर्ण सुकलेले आहे. तर आता हेच आपल्याला चुलामध्ये जळायला वगैरे कामात येतील. चला आपण याला साईडला ठेवून देऊया, पटापट चिमट्याने उतरूया आणि पटकन बैलांचा नांगर फिरूया. चला भरपूर काम आहे मित्रांनो, आज भावेशने चालू केलं आहे ठेवायला, चला आपण पण चालू करूया. मित्रांनो आपलं अर्ध शेत झालेलं आहे उपटायचं, बघू शकता अर्ध राहिलेलं आहे, एवढा भाग पूर्ण राहिलेला आहे मित्रांनो. आता चालू आहे आपलं उपटायचं, बघू शकतात कशा प्रकारे ते उपटले जात आहे. हे बघा मित्रांनो, इथं आपल्या बैलाचा चारा पेरायचा आहे म्हणून पूर्ण शेत प्लेन करण्यात येते. चला आपण पण हे जे काड्या उपटल्या त्यांना साईडला करून घेऊया पटापट.
तर मित्रांनो, आता आपण घरी गेलतो जेवायला. आपण साडेनऊ वाजता की नऊ वाजता शेतात आलेलो. तर आता आपण अकरा वाजता घरी गेलेलो जेवायला आणि बारा वाजता लाईट येणार होती आपली. आता बारा वाजायला वीस मिनटं बाकी आहे. वीस मिनटं बारा नंतर वाजतील तेव्हा आपण मोटर चालू करू. मोटर चालू करून मग आपण शेंगांना पाणी भरायचं. मित्रांनो, तिकडं सोपान तो तोरच्या काड्या उपटत होते त्याकडे आता जाऊया आपण, बघूया कसं काय होतं. आता मी ऑन the way जायला शेतात. जेवण वगैरे करून घेतलं आहे सोपानला पण आता तिकडे गेल्यावर जेवायला पाठवायचं आहे. चला पटापट जाऊया आपण शेतात. व्हिडिओसोबत कंटिन्यू बनत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवी तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. चला पटापट जाऊया शेतात आता. मित्रांनो, आता वाजले बारा. आता आपण जेवण वगैरे शेतात आलेलो आहे. शेतात पोचलो आहे आपण. आता तिकडचं पाणी वगैरे लावून झालेलं आहे. सर्व बंधारे वगैरे म्हणजे मातीचं ते सर्व बांधून दिलं आहे. आता बारा वाजले ती इथून मोटरचा स्विच असतो. इथून मोटर स्विच चालू करून बारा वाजता बावीस मिनिट तिकडे भरायला जाईल. इथं सोपानने सर्व उपाडून आणि वावर प्लेन करून नांगरायचं चालू केलं. ब दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे नांगरलं जातं. व्हिडिओसोबत कंटिन्यू वॉच करत राहा व्हिडिओ.
तर उद्या कसं कसं वडील अचानक चालतं का रान?
बघू शकतात मित्रांनो कशा प्रकारे वखरले जाते. म्हणजे खालची माती पूर्ण वरती येते, पूर्ण वावरला काहीतरी रोप करण्यासाठी तयार करताय. म्हणजे बैलांचं रोप तयार टाकण्यासाठी तयार करताय. बघू शकतात, आता स्टार्टिंगच केली जस्ट. पूर्ण वखरल्यानंतर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे दिसतं. आता बघून घ्या, पूर्ण प्लेन शेत आहे. वखरल्यानंतर पूर्ण माती ओली ओली, कारण खालची माती पूर्ण वरती येते. तर चला.
डायरेक्ट एकडे पुरं वजन टाकलं बरोबर.
जा. येन बाई ना जाऊ येनी ना.
जाऊ मी जेवण करून.
येन बाई ना जाऊ येन काय चालत नाही.
हे बघू शकता मित्रांनो, जे काही गवत वगैरे आहे ते सर्व पूर्ण वखरून मुळेपासून ते पूर्ण तुट. मित्रांनो बघू शकता आपलं अर्धा वावर झालेलं आहे. हे बघा,
करा ना बाय ना वा.
बैल पण पटापट चालत नाही मित्रांनो, नाटकं करतात. हे बघा, पूर्ण जे काय गवत आहे पूर्ण उपटून घेऊन जात आहे. माती एकदम नरम नरम लागते, बघू शकता. हे बघा, पूर्ण पायाचे ठसे उमटत आहे मित्रांनो. चला आता आपण पण ट्राय करूया चालवायला. काय रे
अकल भाई देखो, देख सकते हो दोस्तों, हर्षल अभी ये ये चला रहा है, वक्कर चला रहा है, अभी देख सकते हैं आप.
हाय ओ काय
उससे बैल नहीं चला जा रहा है अभी मैं उसको.
मित्रांनो, मला जमत नाही चालवायला, कारण की बैल पुढे जातच नाही आणि हे पूर्ण वाकडं तिकडे झालं. चला आपण तरी पण ट्राय करूया. हाय हाय हाय
चल लाल्या लाल्या चल आणि बघू दे पकड.
नाही चला आता बरोबर कम्फर्टेबल. चला हाय
हम्म चल लाल्या इकडं पाय ठेव. हो नाना, इकडं पाय ठेवायचं एक. हो हो बैरा भाऊ, इकडं एक पाय ठेवणार आहे.
कुठं इकडं? हाय
हा आणि एक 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 साईडला इथं ठेव, तो जेवचा साईडला पाय वरती ठेव.
बरोबर.
हम्म चल ये
हाय हाय
नेमका ये. ये लाखीचे उडून दोन बाईचा फोन आज घुसळा आता कसं चालवणार तुम्ही?
हो पायांना बाय. तर फायनली मित्रांनो आता वाजले दोन वाजले. पण अकरा वाजेपासून लटकलेलो शेतात हे करायला, नांगरायला. तर पूर्ण फायनली पूर्ण शेत नांगरून झालेलं आहे, पाहू शकतात. फक्त कोपरा कोपरा बाकी, तो सोपन कोपरा कोपरा करतोय पूर्ण. आता इकडचा कोपरा झाला तर मग त्या साईडचा कोपरा पटकन करून घेऊया मित्रांनो. आणि उद्या आपलं इथं खोंडे पेरायचे. खोंडे म्हणजे बैल गाय सर्वांचा चारा असतो मित्रांनो, तो चारा त्यांना कामात येतो. विकत आणण्यापेक्षा जमिनीत पेरून टाकायचं, एकदा कापले सारखं सारखं मित्रांनो उगत राहतात. चला पटापट नांगरून घेतोय सोपान, कारण ते चाऱ्याचे पैसे वगैरे सर्व वाचतात आणि इकडं तिकडं कोणाच्या ठिकाणी चारा मागायची गरज नसते, म्हणून इथंच शेतात पेरून टाकायचा चारा. बघू शकतो कशा प्रकारे हे केले जाते.
फिर तू लालू फिर
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे पूर्ण आतमध्ये घुसलेलं असतं आणि हे बैलांना आता वळवत आहे. इथे एक दगड पण बांधला वजनासाठी, त्याच्यावर चढावं पण लागतं कारण की प्रेशरने ते पूर्ण खालती गेलं पाहिजे. चला आता पण पण जरा उभं राहू.
उपडा उभा राह बाई ना नको रो बाई जा राय उभा तू उभा राह मग मी वागतो.
हे बघा मित्रांनो, आता बघूया, आता उभं राहू आपण. चला
इकडे लाल्या चा
हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे पूर्ण खालून माती, जमिनीतून पूर्ण माती काढण्यात येते. हे बघा
पत बाई ना इथं वर चढ इथं आहे ना काय इथं.
दगडाचं वजन आणि माझं वजन पूर्ण ते खालती चाललंय मित्रांनो.
हो एक क्विंटल आहे मा तुझं वजन किती भाऊ सांगून दे त्यांना.
माझं वजन आहे मित्रांनो सत्तर किलो.
आणि दगडाचं वजन एक क्विंटल वजन ओढत आहे भाऊ कालून अजून ते पण.
वाकड जरा
आता आता तिकडे आता फुट फुट आहे फुट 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 बाय लाल्या फुट आहे फुट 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 फुट
बघा मित्रांनो कशा प्रकारे ते आता वडतील. हे बघा कॉर्नर कॉर्नर राहिले ते कॉर्नर कॉर्नर पटापट मारून घेत आहे.
फुट फुट फुट.
मित्रांनो फायनली आपलं वावर वखरून झालेलं आहे. आता वाजले तुमचे तीन वाजले मित्रांनो. आम्हाला अकरा वाजेपासून लटकलेलो जेवण वगैरे करून आता वाजले फायनल तीन. आता बैलांना आपण बघू शकतो पाणी वगैरे पाजतोय. तर आपला बैल पाणी पितोय. हौशाला पण पाणी प्यायला घेऊन आलोय. इथं आपला काळा बैल आहे, तर लाल बैल पाणी पितोय.
ए यो आपला यो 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 औषा औषा नाना औषा नाना तो म्हणा नाना आहे नाना आहे बरं भाऊ औषा नाना आहे.
चला जो आपला हौशा आहे तो पण इथं पाणी प्यायला आलेला. इथं बघू शकता बैल पण खूप थकलेली मित्रांनो, सकाळपासून ते वखरत होती. आता पण त्यांना पण तहान लागली, आता त्याला तिकडं चरायला सोडून देऊया. चला जाऊया, झालं पाणी पिऊन त्यांचं, निघूया आपण.
चले
तर फायनली गाईस आपलं वावर वखरून वगैरे सर्व झालेलं आहे. आपण तीन वाजताच वावर वखरून झालेलं आपलं. मग आपण जरा आराम वगैरे केला आणि थोडा बसलो, चिल मारला. ब आणि ऊन भरपूर आहे मित्रांनो, बघू शकतात. हे जेव्हा वावर वखायला स्टार्ट केलं तेव्हापासून मी कपडा घातलेला, आता मी काढतो, कारण की दोन तीन वाजता एक वाजता बारा बारा वाजेपासून मित्रांनो खूप टेम्परेचर होतं आणि दिवसभर उन्हात राहणं म्हणून जो कपडा घातलेला. आता जरा संध्याकाळचे वाजले पाच मित्रांनो, जरा टेम्परेचर जरा कमी झालं आहे, तर थंड थंड वाटतं आहे आरामात. तर चला आता पाच वाजले, आपण आता सोपान गेला तिकडं हौशाला आणि बकरी गायला आणायला, तिथून तो घेऊन येईल, गाडाला बांधेल गाडा, मग आपण घेऊन जाऊया सर्व. आणि बकऱ्यांचं बकरे दोन तीन बकऱ्या इथे चरत आहे, बाकीचे सर्व घरी गेले, कारण की आपण तिकडं त्यांना तिकडच्या एरियामध्ये शेतामध्ये त्यांना चरायला सोडलेलं म्हणून ते तिकडंच निघून गेले. दोन तीन बकऱ्या आहे, आपण त्यांना घेऊन निघूया. तर चला ब्लॉगचा एंड इथंच करतोय मित्रांनो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनल नवीन तर सबस्क्राईब करून जावा. असेच तुम्हाला शेतीविषयी किंवा शेती शेतीची कामं कशी असतात व कशा प्रकारे केली जातात व किती त्याला मेहनत लागते मित्रांनो, तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल किंवा इंटरेस्ट वगैरे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललासुद्धा सबस्क्राईब करू शकतात मित्रांनो तुम्ही. असेच तुम्हाला रोजचे नवीन व्हिडिओ भेटत जातील. तर चला जास्त टाइमपास नको करूया, आता डायरेक्ट भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.